महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांना अंमलबजावणी संचालनालयाने अर्थात ईडीने अटक केल्याने सर्वत्र भाजपा कार्यकर्त्यांकडून आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. सिन्नर तालुका भाजपाने तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात मिठाई वाटप करत नवाब मलिक यांना मंत्रिपदावर राहण्याचा कोणताही अधिकार नाही, त्यांनी तातडीने राजीनामा द्यावा अथवा ठाकरे सरकारने राजीनामा घ्यावा अशी मागणी केली. नुकतेच राज्याचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांना अंमलबजावणी संचालनालयाने अर्थात ईडीने अटक केली असून त्यांच्यावर झालेल्या कारवाईमुळे भाजपाने आता महाविकास आघाडी सरकारची कोंडी करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. अटकेनंतर अनेक ठिकाणी भाजपा कार्यकर्त्यांकडून आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. महाविकास आघाडीमधील एक मंत्री तुरुंगात, एका मंत्र्याला तरुणीच्या आत्महत्येच्या प्रकरणी राजीनामा द्यावा लागला, तर एका नेत्याचा अनधिकृत बंगला पाडण्यात आला, एका नेत्याचा अनधिकृत रिसॉर्ट, एका मंत्र्याला दोन पत्नी आहेत अशी मोठी यादीच असून सर्व भ्रष्ट मंत्र्यांचा समावेश असलेल्या या सरकारने अल्पसंख्याक मंत्री यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. सिन्नर तालुका भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील तालुका प्रभारी जयंत आव्हाड व तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकात मलिक यांच्या अटकेचे समर्थन करत आनंदोत्सव साजरा केला व त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील करण्यात आली. या प्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भाऊसाहेब शिंदे, संदीप गुजराती, मनोज सिरसाट, दर्शन भालेराव, सचिन गोयेसर, शरद जाधव, डॉक्टर दीपक श्रीमाळी, राजेश कपूर, सुमन जोशी, विनोद आंबोले, हितेश वर्मा, मुकुंद खर्जे, विशाल क्षत्रिय, रमेश दराडे, पांडुरंग पाटोळे, मदन बिन्नर, समाधान केकान, प्रिया लहानगे, साक्षी लहानगे, दीक्षा लहानगे, गणेश क्षीरसागर, प्रमोद उगले आदींसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूज साठी अक्षय गायकवाड.
पहाटे चार वाजता त्यांच्या घरातून नेऊन त्यांचे आठ तास चौकशी करून त्यांना कोर्टापुढे हजर करून कोर्टाने तीन तारखेपर्यंत म्हणजे आठ दिवसाची त्यांना ईडी कस्टडी कोर्टाने जाहीर केलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्वत्र ते मंत्री असल्यामुळे, कॅबिनेट मंत्री असल्यामुळे, अल्पसंख्याक विभागाचे मंत्री असल्यामुळे त्यांचा राजीनामा हा ताबडतोब घेतला गेला पाहिजे. आणि म्हणून आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हे नवाब मलिकांच्या राजीनाम्यासाठी एक छोटेखानी आंदोलन प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये होत आहे. आणि म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने आज या ठिकाणी केलेलं आहे. मित्र, हे ठाकरे सरकार हे भ्रष्टाचारी सरकार आहे. यांचे गृहमंत्री जेलमध्ये आज हवा खातात. आता हे अल्पसंख्याक मंत्री सुद्धा तुरुंगाची हवा खात आहेत. म्हणजे यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, देशद्रोह केलेला आहे आणि म्हणूनच यांच्यावरती कारवाई केलेली आहे. यांनी केलेल्या या कारवाईचा सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर जाहीर निषेध करीत आहोत.
आज या ठिकाणी नवाब मलिक यांचं पोस्टर जाळून आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करीत आहोत. किती घाणेरडं कृत्य या ठिकाणी केलं. या भारताचा देशद्रोही जो दाऊद इब्राहिम आहे, त्या दाऊद इब्राहिम बरोबर त्याने साठलोटं बांधलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांचे नेते हे त्यांच्या विमानातून फिरले. हे असं देशद्रोही विघातक कृत्य हे यांच्या हातून घडतंय, हे निश्चितच शर्मेची बाब आहे. एक प्रकारे हे राष्ट्रवादी हा टोळ्यांचा आणि गुंडांचा या ठिकाणी अड्डा असलेला पक्ष आहे. ज्याला भ्रष्टाचार करायचा असेल, ज्याला गुंडगिरी करायची असेल, ज्याला दाऊद इब्राहिम सारख्या गँगमध्ये सामील व्हायचं असेल, त्यांनी राष्ट्रवादीमध्ये सामील झालं पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या लोकांना खुशाल या ठिकाणी जे नागरिक असतात, हे नागरिक या ठिकाणी सामान्य नागरिक यांच्यावरती या ठिकाणी वेगवेगळे जातीवादाचा आधार घेऊन या ठिकाणी मतं मागतात आणि निवडून येतात. हे खरोखर महाराष्ट्राच्या दृष्टीने जे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतात आणि त्यांच्या हातून जर असं कृत्य घडतंय, हे खरोखर या ठिकाणी जर शाहू महाराज आणि फुले आंबेडकर आज जिवंत असते तर यांना जोड्याने मारलं असतं. असे एक घाणेरडं कृत्य करणाऱ्या या नवाब मलिक आणि या आघाडी सरकारचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र निषेध करतो.
ज्यांनी एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीमध्ये सबंध मुंबई वाचवली व अख्ख्या महाराष्ट्राला या बॉम्बस्फोटाने त्यांचा आपण थोडीच उत्तर दिलं, त्यांचे सुपुत्र आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब आज या त्यांनी बॉम्बस्फोट घडवला त्यांच्याबरोबर मांडीला मांडीला लावून बसले आहेत व त्यांच्याबरोबर अनेक भ्रष्टाचारी मंत्री अर्जुन खोतकर सुद्धा आहे, संजय राठोड सुद्धा आहे, अनिल देशमुख सुद्धा आहेत, अनिल परब सुद्धा आहेत, संजय राऊत सुद्धा आहेत. इतकी सर्व प्रचंड मोठी यादी आहे. त्यांच्याबरोबर कुठल्या प्रकारे कारवाई करत नाही, निर्लज्जपणे सरकारमध्ये बसलेले आहेत. व एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांनी बॉम्बस्फोट घडवला, त्याची जमीन नवाब मलिकने घेतली व त्यांना पंचावन्न लाख रुपये त्यांनी ट्रान्सफर केले, ज्याला म्हणतात टेरर फंड. टेरर फंड हा देशाचा सर्वात मोठा गुन्हा आहे, हा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा आहे. तरी या नवाब मलिक तत्काळ आणि इमिजिएटली हे लोकांनी निर्लज्जपणा न दाखवता याचा राजीनामा घेतला पाहिजे, एवढीच आमच्या सर्व भाजपवासियांची इच्छा आहे. जर त्यांचा राजीनामा नाही घेतला तर सबंध राज्यभर हे आंदोलन पेटल्याशिवाय राहणार नाही.
एकोणीसशे ब्याण्णव मध्ये झालेल्या बॉम्बस्फोटातला जो काही खूप मोठा गुन्हेगार आहे दाऊद इब्राहिम, याच्याशी संबंध अ, नवाब मलिक यांनी जे जमीन खरेदीमध्ये घोटाळा केलेला आहे, अ, तर अ, तो आता उघडकीस आलेला आहे.
झाली म्हणून नवाब मलिक व
आताच नाही तर तो अनेक वर्षांपूर्वी उघडकीस आला आहे, परंतु कारवाई आता होत आहे. आणि अ, आमची सगळ्यांची भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची हीच मागणी आहे की अ, नवाब मलिक यांचा राजीनामा ताबडतोब उद्धव ठाकरे यांनी घ्यावा, नाहीतर याही पेक्षा तीव्र आंदोलन पूर्ण महाराष्ट्रातून केलं जाईल.
आनंद असतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल पहाटे पाच वाजता ईडीच्या अधिकाऱ्यांनी नवाब मलिकच्या बंगल्यात घुसून त्याला अटक केली. मागच्या अनेक महिन्यांपासून वेगवेगळ्या पत्रकार परिषदा घेऊन यांनी अमकं केलं, त्यांनी तमकं केलं असे आरोप करणारा नवाब मलिक आज स्वतः जेलमध्ये आहे. खरं तर अतिशय प्रामाणिकपणे काम करणाऱ्या वानखेडे नावाच्या अधिकाऱ्याला सुद्धा हा मागे लागला. वानखेडे बोगस, त्याचा बाप बोगस, त्याचा खानदान बोगस अशा प्रकारचे आरोप सुद्धा त्यांनी केले.
प्रमोद व्हिडिओ
परंतु स्वतः मिया नवाब किती बोगस हे आज सबंध देशाने पाहिलेलं आहे. दाऊद इब्राहिमचा सख्खा भाऊ इब्राहिम कासकर हा काही दिवसांपूर्वी ईडीच्या ताब्यात आला. या इब्राहिम कासकरनी अनेक घोटाळ्यांचा खुलासा ईडी समोर केला आणि त्याच घोटाळ्यांच्या आधारावर नवाब मलिकला अटक झालेली आहे. साधा भंगाराचा धंदा करणारा हा माणूस वीस आणि पंचवीस किलो भंगार विकून स्वतःचं पोट भरणारा हा नवाब मलिक आज हजारो कोटींचा मालक झालेला आहे. पैशाचा तर यांनी अपव्यय केलेलाच आहे, परंतु याच्यामध्ये देशप्रेम आणि महापुरुषांबद्दल प्रेम अजिबात नाही. याच्याच पक्षाच्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष केला, शिवाजी महाराजांचा जय जयकार केला, तेव्हा याला हात वर करायला आणि घोषणा द्यायला लाज वाटली. परंतु काल ईडीच्या कार्यालयातून बाहेर येताना हा हात करून लोकांना अभिवादन करत होता, हसत होता.
हा कॅमेरा सुरू म्हणजे आनंद होतोय आता आनंद.
अशाच पद्धतीने राज कुंद्राला जेव्हा पोलिसांनी अटक केली तेव्हा सुद्धा राज कुंद्रा हसत होता, परंतु तीन दिवसानंतर ह्या राज कुंद्राचा माज उतरला. तशाच पद्धतीने ह्या नवाब मलिकचं सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. राजीनामा हे निर्लज्ज सरकार त्याचा राजीनामा घेणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. परंतु आम्ही राज्यपालांच्या मागे लागून राज्यपालांच्या विशेष अधिकारांचा वापर करून या माणसाला मंत्रिपदावरून हटवता येईल किंवा नाही याचा सुद्धा आम्ही अभ्यास करणार आहोत. हे जे सरकार आहे या सरकारचे अनेक मंत्री जेलमध्ये गेलेले आहेत. स्वतः गृहमंत्री शंभर कोटीच्या घपल्यामध्ये जेलमध्ये आहेत. आता नवाब मलिक जेलमध्ये गेला, संजय राऊतचा सुद्धा नंबर लवकर लागेल. आमचे नेते सोमय्या, किरीट सोमय्या यांनी अनेक घोटाळे बाहेर काढलेले आहेत. मुळातच हे घोटाळेबाज सरकार आहे. जनतेची सेवा करण्यासाठी हे सरकार स्थापन झालेलं नाही. या सरकारच्या प्रत्येक मंत्र्यांनी दुकान मांडलेलं आहे. जनतेला आणि या राज्याला लुटायचं काम यांचं चालू आहे आणि त्यामुळे या सरकारला कोणत्याही परिस्थितीत आम्ही शांत राहू देणार नाही. यांच्या विरोधात सातत्याने आंदोलन करत राहू, यांच्या विरोधात जनतेमध्ये आक्रोश जो आहे तो जनतेमध्ये पसरवत राहू आणि लवकरात लवकर या सरकारला खाली घेतो अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.